नमस्ते, मी शिल्पा आकार क्राफ्ट्समध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आम्ही काही दिवसापूर्वी विचारलेल्या क्विजनुसार आपल्याला बॉर्डर रांगोळी बघायला आवडते आणि म्हणूनच आम्ही घेऊन आलो आहे अजून एक डिझाईन बॉर्डर रांगोळीची, आणि ती म्हणजे स्वस्तिकची. स्वस्तिक हे भारतीय संस्कृतीचं शुभ प्रतीक आहे. स्वस्तिकचा सूचक अर्थ कल्याण असो असा आहे. स्वस्तिकमध्ये सूर्य, इंद्र, वायू, पृथ्वी, लक्ष्मी, विष्णू, ब्रह्मदेव, शिव, पार्वती, श्री गणेश अशा अनेक देवतांचा समावेश होत असतो. शांती, समृद्धी आणि मंगल याचं प्रतीक म्हणजे स्वस्तिक, आणि म्हणूनच आम्ही घेऊन आलोय स्वस्तिक ह्याची बॉर्डर रांगोळी. आता इथे मी A3 प्रिंटआउटवर म्हणजेच A3 पेपरवर प्रिंटआउट घेतली स्वस्तिकच्या डिझाईनची. आता ही कशी करायची, तुम्ही स्टेशनरी शॉपमध्ये किंवा जिथे प्रिंटआउट असते तिथेही तुम्ही जर एखादी डिझाईन त्याला एक व्हर्टिकल किंवा हॉरिझॉन्टल वेमध्ये अरेंज करायला लावली तर ही प्रिंटआउट तुम्हाला मिळून जाईल. एकच डिझाईन तुम्हाला कॉपी पेस्ट करून पूर्ण पेजवर घ्यायची आहे, म्हणजे तुम्हाला अशी बॉर्डर प्रिंटआउट मिळून जाईल आणि ती प्रिंटआउट A3वर घ्यायची आहे. A3 पेपरवर घेतल्याने काय होईल, मी इथे OHPची A3 sheet वापरली आहे, ज्याचे मी 10 सेंटीमीटरची जी पट्टी कट करून घेतली आणि त्या पट्टीवर काहीसं त्या प्रिंटआउटवर ठेवून ती पट्टी OHPची आपण त्याच्यावर परमनंट मार्करने ट्रेस करून घेतलं आहे. आता ही बेसिक सिम्पल स्टेप्स अजूनही माझ्या मैत्रिणींना कळत नाही आहे आणि म्हणूनच मे बी त्यांचा गोंधळ उडतो आहे. फारच इझी प्रोसेस आहे ही. OHP sheet 175 मायक्रॉनची आहे. आता बऱ्याच अशा गावपाड्यात किंवा खेड्यापाड्यात स्टेशनरी शॉपमध्ये किंवा असे मोठे मोठे स्टेशनरी शॉप नाही आहे जिथे A3मध्ये किंवा मोठ्या OHP sheet available असतात. तुम्ही काय करा ना, तुम्ही अमेझॉन्सवरून बघा, नवीन नवीन ऑनलाईन मार्केट आहेत आजकाल आपल्याकडे. त्या सगळ्या ऑनलाईन शॉपिंग याच्यामध्ये तुम्हाला A3ची OHP sheet नक्कीच मिळून जाईल. तुम्ही ऑनलाईनही ऑर्डर करू शकता बरं का. आता इथे मी ट्रेस करून घेतल्यानंतर 50-50%मध्ये पाणी आणि फेविकॉल मिक्स करून घेतला आहे आणि त्यानंतर आपण काय करणार आहोत, राऊंड ब्रशने तो जे मिश्रण आपण बनवणार आहे समप्रमाणाचं फेविकॉल आणि पाण्याचं, ते आपण लावून घेणार आहोत. आता मिश्रण लावताना एक काळजी तुम्हाला इथे घ्यायची आहे, बॉर्डरवर नाही लावायची किंवा बॉर्डरच्या बाहेर नाही गेली पाहिजे, कारण बॉर्डरच्या बाहेर गेली तर रांगोळी त्याच्यावर स्टिक होईल. जिथे जिथे तुम्ही फेविकॉल लावलं आहे तिथे तिथे आपली रांगोळी स्टिक होणार आहे आणि म्हणूनच आपल्याला जिथे रांगोळी स्टिक करायची आहे ना तिथेच फेविकॉल लावून घ्यायचा. आणि काहीसं बघा, मी एकाच वेळेला एक कलर करून घेत आहे. ऑरेंज कलर मी पहिला करून घेतला आहे, ऑरेंज करून काढल्यानंतर त्यावर हलक्या हलक्या हाताने मी पेपरने प्रेस करून घेणार आणि त्याच पेपरवर मी काय करणार आहे, ही पट्टी उचलून त्याच्यावर झटकणार आहे. झटकल्याने काय होईल, जिथे फेविकॉल लागला नाही आहे तिथे रांगोळी स्टिक होणार नाही आणि जी रांगोळी स्टिक झालेली नसेल ती निघून येईल, है की नाही. आता मी येलो कलर वापरणार आहे. असं करता करता मध्येच काय झालं माहिती आहे, मी दोन्ही कलर एकाच स्वस्तिकमध्ये टाकले आणि तेही इतके ऑसम दिसत होते ना, त्यामुळे मला असं वाटतं मी अजून एक व्हिडिओ बनवावा स्वस्तिकचा, ज्याच्यामध्ये मी मिक्स डिझाईन किंवा मिक्स कलर कॉम्बिनेशन दाखवावेत आणि तेही सुंदर दिसतात, हो का. आणि तर मला असं वाटलं की चल ठीक आहे, पहिल्यांदा आपण हा एक व्हिडिओ बनवून घेऊ आणि येणारा व्हिडिओ आपण मिक्स दोन कलर कॉम्बिनेशनमध्ये बनवू. आता बघा मी इथे येल्लो टाकून घेतलं आहे, हाही किती सुंदर दिसतोय नाही का. आता दोन्हीही लेअर मारून घ्यायचे आहेत बरं का. इथे मी दोन लेअर मारून घेतलेत, म्हणजे पहिला लेअर मारून झाल्यानंतर तो 15 मिनटं सुकत ठेवलाय. इथे मी ऑरेंजचे दोन्ही लेअर मारून घेतले, म्हणजे आपल्याला जसं वेळ मिळतोय तसं आपण काम करायला हवं आणि 15-20 मिनिटाचा आराम त्याला देऊन, म्हणजे अगदी सुकवायला ठेवून पहिला लेअर, दुसरा लेअर तुम्ही आरामशीर मारून घेऊ शकता. आता दुसरा लेअर मारताना काय काळजी घ्यायची हे तुम्ही इथे पाहू शकता की जेव्हा दुसरा लेअर असतो तिथे रांगोळी ऑलरेडी असते आणि म्हणूनच जेव्हा तुम्ही फेविकॉल त्यावर लावाल ना, तो फेविकॉल अगदी हळूहळू लावत राहा. त्याने काय होईल ना, तुमचा जो पहिला लेअर आहे ना तो उखडून येणार नाही. बस सेम प्रोसेस, त्यावर रांगोळी टाकायची, पेपरने थोडं प्रेस करायचं, थोडं दाब दाबायचं आणि उरलेली रांगोळी झटकून बाहेर काढायची. दोन लेअरमध्ये तुमची ही रांगोळी खूपच छान आणि सुरेख अशी होणार आहे, आहे ना. खूपच क्विक आणि छान दिसणारी रांगोळी. आता ह्यालाच मी अजून 15 मिनटं सुकत ठेवली, म्हणजे एक जवळपास ना 45 to 40 मिनिट्समध्ये माझी ही रांगोळी बनवून रेडी झाली, अगदी विदाऊट ब्रेक न घेता. कारण मी टोटल 2 अशा स्ट्रिप्स बनवल्यात आणि दोन्ही स्ट्रिप्सना मी सायमल्टेनियसली काम करत होते. इथे मी तुम्हाला फक्त एक स्ट्रिप करून दाखवली आहे, म्हणजे जी A3ची ज्याची लांबी आहे आणि ज्याची जी मी रुंदी घेतली, म्हणजे मी 10 सेंटीमीटरची पट्टी जशी कापून घेतली तशा प्रकारे मी 2 पट्ट्या बनवल्या आहेत. तर इथे पहा 15 मिनिटाचा ब्रेक दिल्यानंतर म्हणजेच सुकवायला ठेवल्यानंतर त्यावर आपण ॲक्रेलिक कलरने बॉर्डर करून घेतली आहे. आता बॉर्डर करून घेताना आपल्याला काय लक्ष द्यायचे आहे, बॉर्डर करून घेताना आपल्याला 0 नंबरचा ब्रश वापरायचा आहे. मी इथे 0 नंबरचा राऊंड ब्रश न वापरता 0 नंबरचा ब्रश वापरला आहे. फ्लॅट ब्रशही वापरू शकता. I think मला असं वाटतं ना, केल्याने होतं आहे, आधी केलंच पाहिजे. हे माझं नेहमीचं ब्रीदवाक्य आहे की आपण जेव्हा प्रॅक्टिस करू तेव्हा आपल्याला नक्कीच कळणार आहे की फ्लॅट ब्रशने मला बॉर्डर करता येते का, राऊंड ब्रशने मला बॉर्डर करता येते का, 0 ब्रशने मला बॉर्डर करता येते का. म्हणजे तुम्हाला ज्या पद्धतीने योग्य असेल, तुमची प्रॅक्टिस ज्या ज्या पद्धतीने जास्त असेल. आता माझ्याकडे बऱ्याच असे स्टुडंट्स आहेत किंवा माझ्या मित्रमैत्रिणी आहेत ज्यांना राऊंड ब्रशने बॉर्डर करता येत नाही, पण एक नंबरच्या फ्लॅट ब्रशने त्यांना बॉर्डर करता येते, मग ते त्या प्रकारचे ब्रश वापरतात. त्यामुळे तुम्हाला कोणत्या प्रकारच्या ह्याच्याने म्हणजे ब्रशने बॉर्डर करायला जमेल त्या प्रकारे तुम्ही बॉर्डर करत चला. आता बऱ्याच जणींना हा डाऊट असेल की अरे ते जे टिपके राहिले ना करायचे, पण काय ना खूप छोटे टिपके आहेत हो ते, ते जर आपण रांगोळीने भरत बसलो ना तर आपल्याला खूप वेळ लागणार आहेच, पण त्यामध्ये फेविकॉल बसवणं, त्यामध्ये रांगोळी बसवणं थोडं ट्रिकी काम आहे. मग त्यासाठी तुम्ही काय वापरू शकता? माझ्या डोक्यात तर खूप मस्त प्लॅन होता, पण मला ऑरेंज कलरची टिकली मिळाली नाही. मला असं वाटत होतं एक रेडीमेड टिकली घ्यावे. बऱ्याच अशा टिकल्या येतात मार्केटमध्ये, कलरफुल टिकल्या येतात. मला येल्लो तर मिळाली पण ऑरेंज जास्तीत जास्त मिळाली नाही. आणि म्हणूनच ह्याच्याऐवजी मी विचार केला की चल ठीक आहे, आपण ॲक्रेलिक कलर वापरून ह्याचे डॉट्स आहेत ते कंप्लीट करून घेऊ. आता इथे बघा मी बॉर्डर करून कंप्लीट आहे आणि मी ते डॉट्स ॲक्रेलिक येल्लो कलरने फिल करत आहे. ऑरेंजसाठी मी ऑरेंज कलर वापरणार आहे आणि येल्लोसाठी येल्लो कलर. आता बऱ्याच वेळेला काय होतं, मी बॉर्डर त्या डिझाईननुसार कट करून घेते, म्हणजे त्याची जी एक्स्ट्राची OHP sheet आहे तीसुद्धा कट करत असते. पण या वेळेला ना मला ती गरजच नाही वाटली, कारण ही अशीच इतकी सुंदर दिसत होती उंबरठ्यावर, आणि जशी मी उंबरठ्यावर ठेवली त्या पद्धतीने त्याचा जो लूक आला आहे ना तो खूपच छान होता आणि म्हणूनच मी त्याला कट करून घेतलेलं नाही आहे, मी तसं तसंच ते ठेवलं आहे. तुम्हाला जर असं वाटलं की एक बॉर्डरनुसार कट करून घ्यावं तर तुम्ही ते कट करून घेऊ शकता. इथे आहे आपली स्वस्तिक डिझाईन असलेली border rangoli. स्वस्तिक चिन्ह हे वाईट शक्ती आणि नकारात्मक ऊर्जेपासून सुद्धा संरक्षण करतं बरं का. आणि असं मानलं जातं की ते आध्यात्मिक ढाल म्हणूनही काम करतं, सकारात्मक आणि सुरक्षित वातावरण निर्माण करतं, समृद्धी निर्माण करतं. आणि बरेच लोक असं मानतात की स्वस्तिक चिन्ह समृद्धी आणि संपत्तीचे आश्रयदाता आहे. तर चला तर मग कशाला वाट बघता, घरीच अशीच border rangoli बनवून बघा. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. आणि हो मैत्रिणींनो, असाच मी 2 स्ट्रिप्स बनवून रेडी केले होते आणि ते 2 स्ट्रिप्स मी माझ्या उंबरठ्यावर ठेवलेत. कसे दिसत आहेत? छान दिसत आहेत ना? उंबरठ्याच्या खाली म्हणजेच आपल्या दारापुढे आपण अशा प्रकारे सुद्धा अरेंज करू शकतो. आमची ही डिझाईन, आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. आणि हो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण तुमचं एक सबस्क्रिप्शन आम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी मोटिवेट करू शकतं. धन्यवाद.